आज आपण वेगळ्या पद्धतीने बटाट्याच्या पुऱ्या बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. ह्या पुऱ्या तुम्ही डब्यात देऊ शकता मुलांना किंवा ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता किंवा प्रवासालाही नेऊ शकता. ह्या पुऱ्या फारच टेस्टी लागतात आणि फार कमी वेळ लागतो पुऱ्या बनवायला. ह्या पुरीच्या गोळ्यापासून तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता, ते पण फार टेस्टी लागतात. ह्या पुऱ्या तुम्ही टोमॅटो केचप, चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी कशाही सोबत खाऊ शकता आणि बिना चटणीने सुद्धा या पुऱ्या खूपच छान लागतात. ह्या पुऱ्या बनवायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण बटाट्याची पुरी बनवतो आहे. त्याच्यासाठी दोन आपण कच्चे बटाटे घेतलेले आहे, त्याची सालं काढून घेतलेली आहे. मीडियम साईजचा बटाटा आहे हा. आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक लसणाची पाकळी घेतलेली आहे. आता बटाट्याचे असे तुकडे करून घेतले मोठे मोठे. आपण कच्चाच बटाटा आहे हा. कांद्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. अद्रक आहे त्याचे तुकडे केलेले आहे, लसणाचे तुकडे केलेले आहे आणि जी हिरवी मिरची आहे त्याला आपण तोडून घेतो आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे बटाटा, कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले ते सगळे टाकून घेतो आहे. टेस्ट आणि फ्लेवरसाठी आपण त्याच्यामध्ये एक चम्मच बडीशेप टाकून घेतो आहे आणि याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घेते. कुठेही आपण पाणी टाकलेलं नाही, बटाट्यामुळे त्याची छान अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे. आता एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही जी पेस्ट करून घेतलेली आहे ती सगळी टाकून घेतो आहे. आता त्याच्यात बाकीचे मसाले टाकतो आहे आपण. एक चम्मच मीठ टाकलेलं आहे, एक चम्मच चिली फ्लेक्स टाकतो आहे, एक चम्मच धने पावडर टाकतो आहे, अर्धा चम्मच आपण हल्दी पावडर टाकतो आहे, वन फोर टीस्पून आपण चाट मसाला टाकतो आहे आणि भरपूर असं कोथिंबीर टाकतो. एक वाटी आपण बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि कोथिंबीरची टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. कोथिंबीरमुळे याची टेस्ट खूपच छान येते. गॅसवर एक नॉनस्टिकचं भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. दोन पिंच हिंग टाकून घेतलेलं आहे, एक चम्मच आपण जिरं टाकतो आहे आणि दोन चम्मच आपण तीळ टाकतो आहे. इथे मी पांढरी तीळ घेतलेली आहे. तीळ आणि जिरं आपण छान परतवून घेतो आहे. साधारण एक मिनटं तरी त्याला तेलामध्ये परतवून घेतो आहे. तीळ तडतडायला लागलेले, जिरं छान फुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतली होती, बटाटा, कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, ती सगळी पेस्ट टाकून घेतलेली आहे आपण. त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आहे भांड्यामध्ये आणि ते पण पाणी याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवर आता दोन मिनटं ह्याला आपण शिजवून घेतो आहे बटाट्याला.
सतत परतत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. दोन मिनटं आता आपण छान परतवून घेतलेलं मिश्रण. त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकलेला आहे आणि या बारीकच रवा वापरायचा आणि या रव्याला आपण आपल्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्याला तीन चार मिनटं तरी कमी गॅसवर शिजवून घेतो आहे, म्हणजे रवा व्यवस्थित त्या मिश्रणांमध्ये छान शिजला पाहिजे. आता हळूहळू सगळं मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. रवाने सगळं पाणी त्यातलं शोषून घेतलेलं आहे. छान गोळा झालेला आहे. मिश्रणाने पॅन सोडलेला आहे. बघू शकता किती मोकळा झालेला आहे. रवा छान फुललेला आहे. आपण गॅस बंद करून या मिश्रणाला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो आहे. आता मिश्रण सगळं आपण एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि त्याला पसरवून घेतो आहे, म्हणजे छान थंड होईल. आता आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप आपण गव्हाचं पीठ टाकून घेतो आहे. दोन मीडियम साईजच्या बटाट्यासाठी अर्धा कप रवा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ हे प्रमाण आहे. त्या प्रमाणात घेतलं तर तुमच्या पुऱ्या पण छान होतील. आणि आपण हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आणि त्याचा एक छान गोळा करून घेतो आहे. कुठेही पाणी टाकायची गरज नाही आहे. जे पाणी त्याच्यात आहे त्याच्यातच आपण छान गोळा करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकता त्यातले थोडे छोटे छोटे गोळे करून घेतो आहे आपण. तुम्ही एक एक पुरीसुद्धा लाटू शकता. मी एक मोठी पोळी लाटून त्याचे मग पुऱ्या कट करून घेणार आहे. आता एक पोलपाट घेतला आहे, त्याला तेल लावून घेतो आहे. लाटण्यालाही तेल लावून घेतो आहे आपण. सगळीकडे तेल लावून घ्यायचं. आता आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि एक गोळा घेऊन त्याला पातळ असं लाटून घेतो आहे. उचलत जायचं, लाटत जायचं. खूप जास्त पातळ पण नको आणि खूप जाडं पण नको आहे. आणि छान अशी एक त्याची मोठी पोळी करून घेतो आहे आपण. तुम्हाला जर याच्या पुऱ्या नसतील करायच्या आणि पराठे व करायचे असतील तर हे असे पराठेसुद्धा तुम्ही तव्यावर टाकून त्याला दोन्ही बाजूनी क्रिस्पी करून तसेही खाऊ शकता, तेही खूप छान लागतं. आता आपण एक पोळी लाटून घेतलेली आहे, मीडियम पातळ आहे आणि त्याचे आता कटरच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेतलेले आहे आणि साईडचं सगळं पीठ आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता बघू शकता किती छान पुऱ्या झालेल्या आहे. त्याचं साईज पहा आणि थिकनेस पहा कसा आहे ते. या थिकनेसच्या पुऱ्या करायच्या म्हणजे त्या खूप छान फुलतात. आता अशा प्रकारे दहा बारा पुऱ्या आपण करून घेतलेल्या आहे आणि आता आपण याला तळून घेतो आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यात तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण हाय ठेवलेली आहे. आता सुरुवातीला आपण दोनच पुऱ्या टाकतो आहे, खूप जास्त टाकायच्या नाही. आता साईडने तेल त्या पुऱ्यांवर टाकून घेतो आहे आणि त्याला छान तेलामध्ये बुडवून घेतो आहे. सुरुवातीला एकदम लवकर पलटवायचं नाही, हळूहळू तेल सोडत जायचं आणि ती फुलायला लागली की मग त्याला पलटवई करायची. आता बघू शकता हळूहळू ती फुलायला लागली आहे पुरी. आता त्याला आपण पलटवून घेतलेलं आहे आणि दुसऱ्याही बाजूने तेल सोडत जायचं म्हणजे पुऱ्या छान फुलतात. बघू शकता आता पुऱ्या किती छान फुललेल्या आहे. आता तुम्हाला जर त्या कडक क्रिस्पी हव्या असतील तर थोडा क मीडियम फ्लेमवर थोडं जास्त वेळ ठेवायचं आणि जर सॉफ्ट पुऱ्या हव्या असतील तर लवकर काढल्या तरी चालतील. आपण आता त्याला क्रिस्पी करून घेतो आहे. बघू शकता रंग किती छान आला आहे. बाहेरनं असं कुरकुरीत पुऱ्या हव्या आहेत आपल्याला, म्हणून आपण थोडा जास्त वेळ ठेवून त्याला छान क्रंची असं करून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान फुललेलं आहे. आता आपण त्यातलं तेल निथळून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. बटाटा असल्यामुळे तेल नीट काढून घ्यायचं आणि एकदम छान टेस्टी अशा पुऱ्या तयार झालेल्या. आता दुसऱ्या बॅचच्या वेळेस तुम्ही जास्त पुऱ्या टाकल्या तरी चालतील. इथे आपण तीन चार पाच पुऱ्या टाकून घेतो आहे. बघू शकता चार पुऱ्या आपण इथे टाकून घेतलेल्या आहे. कढईच्या साय आकार जेवढा आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही पुऱ्या टाका आणि त्या बघू शकता किती छान फुललेल्या आहे पुऱ्या. अशाच प्रकारे आपण बाकीच्याही पुऱ्या तळून घेतो आहे. एकदम छान टेस्टी अशा पुऱ्या तयार झालेल्या आहे. एक पुरी मी तुम्हाला दाखवते कशी दिसते ते. आणि आता ह्या पुऱ्यांचं प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बटाट्याच्या या प्रकारच्या पुऱ्या तुम्ही नक्की घरी करून बघा, खूप छान लागतात. झटपट होणारी ही रेसिपी आहे. जर पूर्ण पुऱ्या नसतील करायच्या तर उरलेलं बॅटर तुम्ही आत फ्रीजमध्ये ठेवून दिलं, दुसऱ्या दिवशी केलं तरी चालणार आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.